नमस्कार. ठाणे महानगरपालिकेच्या व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथशिंदे यांच्या आदेशाने आज ठाण्यातील येऊर या भागामध्ये मोठी कारवाई आपण पाहू शकता. ला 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 लँड या हॉटेलवरती व पबवरती ही कारवाई चालू आहे. ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी इथे उपस्थित आहेत. स्वतः मनीष जोशी इथे उपस्थित आहेत. महानगरपालिकेचे अधिकारीही उपस्थित आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात येऊर येथे अशी कारवाई सुरू आहे. चला तर आपण पाहूया ही कारवाई काय आहे. नमस्कार, आपण पाहत आहात Maha 83 Daily News. Thane येथील येऊर या भागातील ठाणे महानगरपालिकेच्या वतीने ही कारवाई चालू आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी जो हे घेतलेला आहे, निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णयाची अंमलबजावणी आता ठाणे महानगरपालिका घेत आहे. ठाणे शहरातील नव्हे तर ठाणे जिल्ह्यातील माथेरान, महाबळेश्वर अशा प्रकारचा हा एरिया आहे. थंडगार एरिया ह्याला बोलतात आणि हा आहे संजय गांधी नॅशनल पार्क जवळील हा आहे. ला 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 हा बार अँड रेस्टॉरंट आहे आणि त्याच्यावरती ठाणे महानगरपालिका कारवाई करत आहे. आपण पाहू शकता कशा पद्धतीने कारवाई चालू आहे. ठाणे महानगरपालिकेची ही कारवाई सगळ्या थरातून ठाणे महानगरपालिका व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचे अभिनंदन होत आहे की अशा प्रकारे या पबवरती व हॉटेलवरती कारवाई होत आहे. ठाणे येऊर येथे ही कारवाई चालू आहे. ठाणे महानगरपालिका अतिक्रमण विभागाच्या वतीने पब, बार मोठ्या प्रमाणात ही कारवाई सुरू आहे ठाणे महानगरपालिकेच्या वतीने. आपण पाहू शकता Maha 83 Daily Newsच्या वतीने कशा पद्धतीने ही कारवाई चालू आहे ठाणे महानगरपालिकेच्या वतीने. परंतु काही सामान्य लोक यावरती प्रतिक्रिया देत आहेत की ही कारवाई तात्पुरतीच आहे की ही कारवाई अखंडित चालणार आहे, कारण की काही हे बार आहेत, हे बार हे मोठ्या धनदांगड्यांचे बार आहेत आणि यावरती काय पुढे कारवाई होते ते आपण पाहूया. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या आदेशाने ही कारवाई होत आहे. आपण पाहू शकता ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत. ठाणे येऊर या भागामध्ये ही सर्वात मोठी कारवाई चालू आहे. पब आणि बारवरती ही कारवाई चालू आहे. आपण पाहू शकता कशा पद्धतीने म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथशिंदे हे इन ॲक्शन आलेले आहेत आणि इन ॲक्शन होत असताना ठाणे महानगरपालिकेला आदेश दिलेले आहेत आणि आपण पाहू शकता केवढ्या मोठ्या पद्धतीने ही आपण ठाणे महानगरपालिका ही कारवाई करत आहे. Maha 83 Daily Newsच्या वतीने आपण हा संपूर्ण दृश्य पाहत आहात.
ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त श्री मनीष जोशी आलेले आहेत. इन ॲक्शन आहेत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा जो आदेश आहे त्या पद्धतीने ठाणे महानगरपालिका कारवाई करत आहे. आपण पाहत आहात ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी ऑन the spot आहेत. या मनीष जोशी आहेत ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त. इन ॲक्शन ही कारवाई होत आहे. सगळ्यात मोठ्या येऊर येथील ला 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 लँड या पब आणि बारवरती ही कारवाई सुरू आहे. आपण पाहू शकता मनीष जोशी ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी आलेले आहेत. स्वतः स्पॉटवरती उभे राहून ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी यावरती कडक लक्ष देत आहेत. आपण इन ॲक्शन या पद्धतीने ही कारवाई होत आहे.